नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR study पॉईंटमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे, शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाची अशी उर्दू माध्यमाची लिस्ट ही लागलेली आहे आणि विथ interview ची लिस्ट ही आता कोणत्याही वेळेला लागू शकते. म्हणजे जवळपास या आठवड्यामध्ये विथ interview ची यादी ही आपल्याला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार आहे. तर जे विद्यार्थी उत्सुक आहेत, जे कॅन्डिडेट थोड्याफार मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन राहिलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी विथ interview साठी प्रिपरेशन करायला काहीच हरकत नाही, ज्यांचा स्कोअर चांगला आहे आणि थोड्या मार्कांनी त्यांचं सिलेक्शन राहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की विथ interview साठी तुम्हाला मुलाखतीची तयारी कशी करायची आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की विथ interview मध्ये तुम्हाला interview तुमचा होणार आहे आणि तुम्हाला डेमो लेसनसुद्धा घ्यायचा आहे. तुमचे जे टेटचे मार्क्स आहेत ते मुलाखतीसह या round मध्ये जेव्हा तुम्ही सहभागी होसाल तेव्हा तुमचे टेटचे मार्क्स हे गृहीत धरल्या जाणार नाहीत, तर तुमचं तेथे सिलेक्शन होणार आहे. तुमच्या डेमो लेसन आणि interview मध्ये तुम्ही जे मार्क्स घेणार आहात त्यावरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर मुलाखतीची तयारी कशी करायची आहे? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग जी चालू आहे सध्या ती तुम्हाला सोडायची आहे. संस्थेवर गेल्यानंतर पैसे मागतात, डोनेशन घेतलं जातं, त्याशिवाय सिलेक्शन होत नाही, असे विचार सध्या सोशल प्लॅटफॉर्मवर चालू आहेत आणि ते आपण त्यापासून दूर राहायचं आहे. निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहून पॉझिटिव्ह पद्धतीने तुम्ही जर विथ interview हा round फेस केला तर नक्कीच तुमचं सिलेक्शन तेथे होणार आहे आणि तुम्ही ॲज अ टीचर म्हणून जॉईन होणार आहात. कारण आपल्याला माहीत आहे की बऱ्याच दिवसांपासून संस्थांवर सुद्धा शिक्षकांची भरती केलेली नाही, त्यामुळे या शाळांना शिक्षकांची गरज आहे, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, त्यांच्या संस्थेमधलं जे एज्युकेशन आहे त्याची क्वालिटी मेंटेन ठेवायची आहे आणि त्यासाठी त्यांना पात्र शिक्षक जरुरी आहेत. जसं तुम्हाला नोकरीची गरज आहे तसंच शाळेला सुद्धा शिक्षकांची गरज आहे. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या क्वालिटीवर विश्वास ठेवा आणि विथ interview च्या round ला तुम्ही फेस करू शकता. आता टेटचे मार्क्स तुम्हाला विथ interview च्या round मध्ये गृहीत धरले जाणार नाहीत, तर डेमो आणि interview या दोन घटकांमिळून तुम्हाला 30 मार्क हे मुलाखतीचे दिले जाणार आहेत. तर या 30 मार्कपैकी डेमोचे 15 मार्क्स आणि interview चे 15 मार्क्स असे मार्क्स दिलेले आहेत. जास्तीत जास्त उमेदवारांना पडणारा प्रश्न म्हणजे interview मध्ये कोणते प्रश्न विचारले जातील. बघा, आता आपण शिक्षक बनत आहोत तरी सुद्धा आपल्याला interview ची भीती वाटते आणि साहजिकच आहे की interview ची भीती ही प्रत्येकालाच वाटत असते, भले तो एखादा IAS अधिकारी असो किंवा शिक्षक असो. तर नक्कीच interview मध्ये कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात यावर आपण थोडीशी माहिती घेऊयात. तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की तुमचं सेल्फ इंट्रोडक्शन विचारलं जाऊ शकतं, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, एज्युकेशन, तुमचं गाव, डिस्ट्रिक्ट वगैरे माहिती विचारली जाऊ शकते. सेकंड पॉईंट आहे की तुमच्या क्वालिफिकेशनबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेतली जाऊ शकते, जसं की उच्च शिक्षण तुम्ही काय केलेलं आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, तुमची हॉबी काय आहे. आणि हॉबी अशी सांगा की जी रिअल आहे, कारण त्या हॉबीशी रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तुमचा जो सब्जेक्ट आहे, तुमचं ज्या सब्जेक्टमध्ये स्पेशलायझेशन आहे त्या सब्जेक्टशी रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शिक्षक तुम्हाला का बनायचे आहे किंवा शिक्षकी पेशा तुम्हाला आवडतो का, असे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला आदर्श उत्तर द्यायचं आहे, ना की तुम्हाला नोकरीची गरज आहे म्हणून तुम्ही शिक्षक बनत आहात असं सांगायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, विथ interview ची लिस्ट ही या आठवड्यामध्ये लागणार आहे. जास्तीत जास्त 4 ते 5 दिवस बाकी आहेत आणखी, आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्ससुद्धा रेडी ठेवायचे आहेत. ज्यांचे डॉक्युमेंट्स अवेलेबल नसतील काही कारणास्तव त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत आणि जे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या 2 अटेस्टेड कॉपी तुम्हाला रेडी ठेवायच्या आहेत, जे की तुम्ही interview ला जाताना तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही interview मध्ये तुमच्या टीचिंग एक्सपिरियन्सबद्दल सुद्धा माहिती सांगू शकता. जसं की काही अभियोग्यताधारक हे प्रायव्हेट स्कूल्सवर जॉब करत आहेत, स्वतःचे ट्युशन्स क्लासेस चालवतात. काही शिक्षक हे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा टीचिंग करत आहेत. तर तुम्ही तुमचं हे टीचिंग स्किल नक्कीच interview च्या वेळेस तुम्ही तिथे सांगू शकता, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तुमचं टीचिंगचं काम हे चालू रुटीनमध्ये आहे हे तुम्हाला दाखवता येईल आणि त्याचा नक्कीच जे समोरचं पॅनल आहे तुमचं interview घेणारं ते त्याचा पॉझिटिव्ह पद्धतीनं विचार करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बरेच पॉईंट आपण मुलाखतीची तयारी कशी करावी याबाबत माहिती घेतली आहे. तर समोरच्या व्हिडिओमध्ये आपण डेमो लेसन कसा घ्यायचा किंवा डेमो लेसनचं प्रिपरेशन काय करायचं आहे याबाबत माहिती घेऊ. धन्यवाद.